प्रचार त्या ठिकाणी जे आहे आता त्याचा वेग वाढलेला आहे आणि मोठ्या संख्येने आता महाविकास आघाडीचे सर्वच राज्यातले कार्यकर्ते आणि पदाधिकारी जे आहेत इतर मित्र पक्षातले ते देखील आता प्रचारात त्या ठिकाणी एकत्रित व्हायला लागलेले. असं आहे की पवार साहेबांवरती बोलल्याशिवाय कुठल्याही व्यक्तीला या महाराष्ट्रामध्ये या राज्यामध्ये मोठं होता येत नाही. या निव-, निकालातनं तुम्हाला लक्षात येईल की पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, शिवसेना उद्धव साहेब असतील किंवा त्या ठिकाणी राहुल गांधींच्या माध्यमातून असेल, एक ताकद या देशामध्ये आणि या राज्यामध्ये आता तयार झालेली आहे. असं आहे की महाविकास आघाडीच्या माध्यमातून सगळेच उमेदवार जे आहेत ते प्रचाराला त्या ठिकाणी लागले होते. विदर्भाचा आताच प्रचार संपलेला आहे, मतदान झालेलं आहे. आता या ठिकाणी उर्वरित जे भाग आहेत त्याच्यातले तीन टप्पे जे आहेत, सात तारीख असेल, तेरा तारीख असेल, वीस तारीख असेल, या अनुषंगाने ठिकठिकाणी महाविकास आघाडीचे सर्वच उमेदवार गावागावात फिरणं असेल, त्या ठिकाणी प्रचार रॅलीच्या माध्यमातून असेल, सभांच्या माध्यमातून, कॉर्नर सभेच्या माध्यमातून असेल, जसं जसं उन्हाचा तापमानाचा पारा वाढलाय तसं तसं आता प्रचाराचा वेग पण वाढलेला आहे.
सर, लोकसभाची निवडणूक आहे, ही केंद्राची निवडणूक आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये जे राष्ट्रवादीमधून बाहेर पडलेला जो गट आहे तो शरद पवार साहेबांना टार्गेट करताना दिसत आहे. त्यांच्यावर पाहिजे तर खालच्या भाषेत देखील प्रचार केला जात आहे, याकडे कसं पाहता?
तर असं आहे की पवार साहेबांवरती बोलल्याशिवाय कुठल्याही व्यक्तीला या महाराष्ट्रामध्ये या राज्यामध्ये मोठं होता येत नाही, अशा प्रकारची एक त्या ठिकाणी आता ती एक रीत बनलेली आहे. आणि त्यामुळे सातत्याने पवार साहेबांवरती काही ना काही विषयाच्या माध्यमातून टीका करायची, जेणेकरून त्या टीकेचं जो केंद्रबिंदू आहे पुन्हा ते स्वतःकडे ते आकर्षण केंद्र बनायचं आणि मीडियाच्या माध्यमातून त्यांना प्रसिद्धी मिळेल, अशा प्रकारची एक त्या ठिकाणी एक, एक भूमिका तयार झालेली आहे. पण एवढं सांगावं असं वाटतं मला की महाराष्ट्रातला प्रत्येक सामान्य नागरिक, अगदी शेवटचा घटक जो असेल त्याला देखील हे माहिती आहे की पवार साहेबांनी या महाराष्ट्राला काय काय दिलं. त्यामुळे सातत्याने आता ते पवार साहेबांनी महाराष्ट्राला काय दिलं हे जाण्यापेक्षा मला असं वाटतं की अजितदादांनी हे बघावं की त्यांनी सत्तर हजार कोटीचा घोटाळा करून स्वतःच्या सत्तर हजार कोटीला वाचवण्यासाठी आणि परिवाराला वाचवण्यासाठी ते पक्षातनं बाहेर पडले आणि त्याच ठिकाणी साठ ते सत्तर हजार कोटीचं जे आहे शेतकऱ्यांची कर्जमाफी ती पवार साहेबांनी त्या ठिकाणी दिली. पण सांगायचा भाग असा आहे की आज पवार साहेबांच्या कार्याचा ओघ घेणं हा आता एक त्या ठिकाणी सर्वसामान्यांचा त्या ठिकाणी भाग राहिला आहे, कारण तो आता पूर्ण महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या जनतेला कळलेला आहे. पण एवढं सांगू इच्छितो की या येणाऱ्या निवडणुकीच्या आता या काळामध्ये मतदानाच्या माध्यमातून या निव-, निकालातनं तुम्हाला लक्षात येईल की पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, शिवसेना उद्धव साहेब असतील किंवा त्या ठिकाणी राहुल गांधींच्या माध्यमातून असेल, एक ताकद या देशामध्ये आणि या राज्यामध्ये आता तयार झालेली आहे आणि ती ताकद या झुंडशाहीच्या विरोधामध्ये, या हुकुमशाहीच्या विरोधामध्ये, या दडपशाहीच्या विरोधामध्ये लढायला आणि लढायला ती एकत्र झालेली आहे.
आमच्या विदर्भ टाइम्स यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.